कमी नहीं होएगा गोवा में, कमी नहीं.
आकडा आणते तू.
मंगेशी सबसे सस्ता.
एक प्लेट खाना 500 का है, काजू तुमको 300 में चाहिए.
120 में खाना खाया क्या? झूठ बोल रहे हो?
120 में मीठा मीठा खाना खाया हमने.
पहिले बोलते नहीं थे, अब बोलने लगी.
ए, मेरा यसू.
इंग्लिश नोका आले आणि पण ती काही काली होत नाही गोरी आणि तरी आम्हाला आपल्या नोखावर नक्की इफेक्ट पडते बघ. चालली काला झालो घरची वलकी दिन आपला.
काय माहिती आता गरज आहे तो समजा.
वलकिले तर वलकिले तर फॅरम लबडी लावायला लागेल आम्हाला.
बसमध्ये जरा चक्कर आली.
हा, बसमध्ये प्रॉब्लेम होतो खूप, म्हणजे पोटात हे रेतात गोला येतो, मग तो गोला आपण खाऊ पण नाही शकत.
क्या बोला तूने?
तर आता आम्ही निघाले आहेत जाण्यासाठी. तर आम्हाला नेण्यासाठी गाडी आले, हे आली ना ऋषी गाडी. तर आता गाडी बघतो आपण, विंगर इकडे कुठे आलेली आहे आपल्यासाठी. चला जाऊन शोधूया आपण थोडं. गाडी ही आहे आपल्यासाठी आज स्पेशल. चला जाऊन बघूया थोडं काय आहे काय नाही ते.
गोवा स्पेशल विंगर.
विंगर काय रे भाऊ न कसा काय? चलो बसून घ्या रे भावानं पटापट. तर चला आता आपण जाऊया आपल्या प्रवासाकडे. आता आपलं पहिलं ठिकाण आहे चर्च. बघ आता आपण चर्च बघणार आहेत. संकेत भाई हा का
संकेत बॅग नाही गेली.
भाई. तर आता आपण जात आहे चर्च बघण्यासाठी. तर आपली बघा अर्धी गँग पुढे आहे. तर बघूया, मध्ये मोबाईल अलाउड नाही मिळत वाटते, पण जर दाखवता आला तर दाखवेल तुम्हाला पण. तर गाईज आम्ही बघितले मम्मी वगैरे, पण तिकडे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे तुम्हाला आम्ही दाखवू नाही शकलो. तर आम्ही बघितलं, समजा तुम्ही बघितलं त्यात काय बरोबर ना कुणाल? पुढचे तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय करणार आहेत ते. तोपर्यंत तुम्ही पण इथेच राहा, म्हणजे मोबाईल हातातच ठेवा आणि बघतच राहा. आता मी साऊथ गोव्याला चाललो. क्या भाई संकेत भाई किधर जाने का अभी?
अभी गया और अभी आया.
अभी ठीक करके देता हूँ. और लाइक शेयर ठोक देना, मतलब फोड देना डायरेक्ट. बघू ना, त्या 100 सबस्क्रायबर नाही झालं माझ्या, पण हो ते निघालो. हां पार्टी ते निघा. आमचे निलेश भाऊ, भाऊ काय बोलू शकता तुम्ही?
ओके.
आता आमचा फोटोशूट चालू आहे. हे बघा आपले कॅमेरामॅन खतरनाक आहेत.
काय सर बघू शकता किती लोक येतात फिरण्यासाठी. जसे आम्ही आले तसे ते पण येतात. म्हणजे सांगाय गेला का भांडा येतात, त्यामुळे हे कोणाचेही बोलून नाही फायदा. तर कुणाल भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय आपण इकडे आलं तर?
एकदम मस्त वाटते, पण बसमध्ये जरा चक्कर आली म्हणून.
मस्त ना? हा, बसमध्ये प्रॉब्लेम होतो खूप, म्हणजे पोटात हे येतात, गोला येतो, मग तो गोला आपण खाऊ पण नाही शकत,
हा हा, गोला येते.
क्या बोला तूने?
तो प्रॉब्लेम आहे ना.
आपली माणसाकडे गेली
आमची माणसं पण कडन कडक पलतान, काय सांगू फायदा नाही.
ते.
हे बघा, ही आमची माणसं, ही उहाट्यान, त्याला वाटलं गाव ना हाव म्हणून हे पलतन धडधड. ही बघा. तर आता याच्यात जाऊन बघू आपण काय आहे बघण्यासारखं. नीलू, हे काय पुरातन काळातील आहे का नव्या काळातील आहे?
पुरातन.
चला तर मग जाऊन बघू आपण काय समस्या आहे ती. काय कुणाल भाई?
मस्त मस्त फिरून ये वाट.
आलो होतं हा. या आमची माणसं नुसती फोटो काढायला आले ना वाटते.
त्यासाठी कंटाळा येते रे, एक एक करा का नाही.
अरे कवर फोटो काढते ते काही नाही, एक एक नाही करीत ते. एक काढा बस झाला. याला 4-5 न परत बघते ना का आलाय कहाणी ते. अरे आलोय ते बघून घ्या. पोऱ्या बिऱ्या पोऱ्यानी म्हणजे हे
ये फंस गया सीएम।
पोऱ्यात आहे दिसते ना.
ते पोऱ्या ते दिखते ना ते, मग काय करू शकतो आपण? हा फोन अलाउड नाही मिला, त्यासाठी तुम्हाला बाहेरच दाखवते मी. बघू शकता कहा आहे ते. काय रे कुणाल, अटवणी अलाउड मिला शूटिंग, काय करायचा याप नको काय? सगळी बाहेरची नोखा आले नाही बघ, सगळी बाहेरची नोखा बघ. US return. हा फोपली रिटर्न, आम्ही फोपली सर. भाई बहुत धूप है इधर. क्या संकेत भाई?
बहुत धूप है इसमें तो मेरे जैसा पूरा जल जाएगा.
गोरे थे तो काले हो गए अभी यहाँ पे आके.
इसलिए यहाँ पे फॉरेनर लोग बहुत आते हैं, बहुत गोरे होते हैं, वो काला होने के लिए इधर आते हैं.
इंग्लिश नोका आले आणि पण ती काही काली होत नाही गोरी अंधेरी. आम्हाला आपल्या नोखावर नक्की इफेक्ट पडते बघ.
हाँ,
चालली काला झालो. घरची वलकी दिन का आपला?
काय माहिती आता घरात आहे तो समजा.
तेच का नाही बघू.
मीना काकी नाव
मी ना
वलखिले तर वलखिले, नंतर फॅरम लबडी लावायला लागेल आम्हाला. फॅरम लबडी नाही ते बघा गोराहून.
ए नीलू, उडेगा ना तो तू उडेगा.
हे देखो तोप, तोप है ये, किसको उडा दू. सगळं जुन्या काळातील आहे, काय आहे पण आपल्याला नक्की माहीत पण नाही. सगळी कलाकृती आहे.
ही आपली गँग. काय रे, कुठे फिरता एवढे?
आम्ही चर्च बघायला आलो.
हा का, बघितला का?
चर्च बघून झालाय.
आता कुठे?
पण ऊन खूप आहे म्हणून आता आम्ही जाणार आहोत किल्ला पाहायला.
आता कुठे जायचं? किल्ला.
अगबदा फोर्ट.
हा चला मग आता किल्ला बघायला जाऊ आपण. कोण रे कांद्रेच्या पाल्या? राहुल भाऊ, से हाय, से हाय.
हाय.
काय रे भाई, पोरीची वाटा काय बघते? हा बायकोला काय पाहिजे नाही का? चल मी बघते. आपलं कोण मिलं नाही पण तेव्हा टाइमपास. तू आला म्हणून. हा बघा रे, कोणाला काय आवडते का? झुंबर बिंबर आण रे. चला या. आंबू जांबू सापाला.
60 70.
60 70 one piece. 60 to 70.
हे काय करता रे? नारळ पाणी पिता का? 60 70.
पियाचा का?
अपना अपना खर्चा काय?
घ्या चला मग. तर अर्धी माणसं आमची निंबू पाणी पितात. काय रे निंबू पाणी का? लिंबू पाणी हे कोणी कोणी गेला?
आम्ही सबंध.
सबंधून गेला का? मग मानव हा एक.
तिथे काय नाही. म्हणजे पाठीमागचं भाट माहिती आहे नाही का? आम्ही ते आहे ते मोठं मोठं आहे बघ भाट, नारळांचं भाट. तिथे पार्किंग होती. ते चारी तरफसे पार्किंग, पण लांब लांब होती. ते जवळ काय नाही, सगळं साफसुथरं. पब्लिकला बसीने आणून सोडत होते आणि बसीने आणून तिथे परत त्या गाडी असणार तिथे ते त्यांना सोडत होते.
तर गाईज या तुम्ही पण आता लिंबू सरबत पिण्यासाठी, आम्ही पण पिऊन घेतो.
गप्पा झालं.
चालेल. संकेत भाई पिला का? तर काकू आहे त्यांच्याकडे येऊ शकता तुम्ही आले तर इकडे कधी.
3, 3, 6, 7 झाले म्हणजे ते.
हे कोणाला काढायचं आहे का टॅटू? बघू शकता, परमनंट नाही मिळत टॅटू, टेम्पररी आहे.
टेम्पररी टेम्पररी.
या भाऊकडे येऊ शकता तुम्ही टॅटू काढायचा असेल तर.
2 वीक आहे, 2 वीक राहणार.
भाऊ, कुठला ऍड्रेस आहे हा?
Old Goa, old Goa.
अभी हम हे गोवा के जंगल में. बघू शकता कसं प्रकारे जंगल वाटते सर्व. एक नंबर सीन आहे सगळा.
बघू शकता. आता आपला दुसरा स्पॉट असेल कुठेतरी, तर चला आता दुसऱ्या स्पॉटला जाऊया आपण. नीलू कुठला स्पॉट असेल आता?
काय माहिती नाही, बघू आता.
तर ड्रायव्हर भाऊंना माहित असेल कुठला स्पॉट आहे, बघूया कुठे नेतात आपल्याला. तर आता बसून घेऊया आपण पटापट.
हे होय, चला रे.
तर आता आम्ही आलेत बालाजी मंदिराकडे. तर संकेत भाऊ थोडे काय सांगू शकता का आपल्या?
हा, तर या ठिकाणी आपण आता तिरुपती बालाजी संस्थानाचं एक मंदिर, बालाजी मंदिर आहे, ते आता आपण पाहणार आहोत.
हा
तर आपल्या समोरच्या साईडला हे मंदिर आहे, आपण पाहू शकता.
हा इकडे ह्या साईडला आहे.
गोव्याचं नाव नुसतं खराब आहे. गोव्यामध्ये भरपूर मंदिर पण आहेत.
हा मंदिरे पण खूप आहेत, असं नाही का नुसता गोवाच आहे बीच वगैरे, मंदिरे पण खूप आहेत.
गोव्यामध्ये मंदिरही भरपूर आहेत, आपण पाहण्यासारखी मंदिर आहेत सर्व.
दाखली इंग्लिश नको येते ना, पण गावठी कमी येते, कठीण रे भाई. बघू शकता मंदिर. संकेत भाई हेच मंदिर आहे का? हो संकेत भाई हेच मंदिर. बघू शकता मंदिर गोव्यातील.
देश अजून कोणी का
तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, कुठेही मोबाईल अलाउड करून देत नाही, त्यामुळे तुम्हाला जास्त काही दाखवता आलं नाही. तर आता कुठे रे आपलं कुठलं ठिकाण आहे दुसरं?
मंगेशी मंदिर.
मंगेशी काय? तर चला आता आपण मंगेशीला जाऊ, बघूया तिकडे काय दाखवता येईल तर, नाहीतर मग
फल बघ, छोटे छोटे कठाल.
मंगा आता मंगा बघू, पण ज्या दाखवता येईल त्या दाखवेल मी.
मंगेश डीजे, डीजे मंगेश.
मार बघा मार नी मारणार नी हे काय रे नालड नालड.
नारळ नारळ
तर आता आम्ही आलेले आहेत मंगेशीला.
मंगेशी.
तर बघूया इथे काय बघण्यासारखं आहे आपल्याला. तर इथे पण अलाउड नसेल मला वाटते मोबाईल, काय कुणाल असेल तर बरं आहे, तुम्हाला बघायला भेटेल. बघूया चला दाखवतो तुम्हाला.
भूक लागले आता जे लोक जेवित.
आणि भूक पण लागली एक, जेणेकरून पोटात कावले अडत आहेत.
जे लोक जेवू मस्त.
मस्त जेवू, आज सकाळी खायची इच्छा आहे, कालपासून चिकन मच्छी खाऊन पोटात कसं तरी झाले.
काय चप्पल काय?
अलाउड नाही मिळत असं वाटते, तर बाहेरनंच आपण काढूया थोडं. सगळीकडे मोबाईल अलाउड नाही मिळत, त्यामुळे तुम्हाला बाहेरच दाखवतो, आतला सीन दाखवता आला नाही. काय साहिल दाखवता नाही आला आपल्याला?
नाही, तिकडे फोटो म्हणजे फोटो काढणं अलाउडच नाही मिळत तर.
तेच तर.
नाही तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं असतं तुम्हाला.
प्रत्येक मंदिरामध्ये गेलो ना तिकडे अलाउडच नाही मोबाईल. तिकडे बाहेरचा सीन बघा तुम्ही आता. हे बघा पुरातन काळातील रथ, रथच आहे ना साहिल?
हा गाडी आहे, बैलगाडी सारखी काहीतरी.
मस्त वाटतंय. हे बघा काय काय माहित. काय दर्शन तुमचं झालं ना? मस्त. चला आता जायचं ना जेवायला, भूक लागले फार. तर आता आम्ही आले जेवायला कॅन्टीनमध्ये. बघूया आता आपल्याला कशी सोयी सुविधा होते आपली नाश्त्याची. राहुल काय आहे का आपल्यासाठी तसं?
आहे ना.
आहे ना?
हो, स्पेशल आहे सगळे.
तर बघूया आता काय आपल्यासाठी घेतात ते. चला पटापट बसून वगैरे घेऊया आपण. चला कुणाल भाऊ बसायचं आपल्याला.
जेवतो आता.
हा आमचं जेवण निलेशच्या हातातून. काय भूक लागली का तुम्हाला?
लागले.
आग पडलाय. चालेल तुम्हाला.
आता ही डिश
आपले मॅनेजर
वेटर आहे काय जाया
मुकेश मॅनेजर. काय सुरुवात करायची ना? काय काय मेनू आहे बरं तुमचा? बघू शकता एकदम व्हेज, प्युअर व्हेज. आम्ही सुरुवात करत आहोत. सुरुवात करायची ना आपल्या निलेश भाई? सुरुवात. अरे भाई लोक ए सुरुवात. चलो आता आम्ही जेवित आहोत, तुम्ही जेवून घेत आहोत, मग भेटू आपण पुरा. तर जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. भाई झालं तुमचं? कुणालचं बाकी आहे थोडं. निलेश भाऊ तुमचं झालं का? ओके ना. तर ह्यांचं बाकी आहे अजून जेवायचं थोडं बाकी आहे. काय रे भावांना झालं का तुमचं जेवण? बाकी आहे? कसं वाटलं जेवण?
अप्रतिम.
क्या बात कर रहे हैं?
चालेल जेवून घ्या तुम्ही तोपर्यंत. तर आमचं पुन्हा एकदा दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही बाजार वगैरे फिरतो, काजू गोले वगैरे घेतो.
आता आम्ही आला काजू गोळे घ्यायला. काजू काजू
घरी मिठाई ज्यांनी ज्यांनी सांगितले त्यांच्यासाठी न्यायची का कुणाल? का नाही घ्यायची ना? बघूया आपण काय होते आपल्या काजू गोलेसाठी.
कंदी पेंडा ले लो
बोलते जाम काजू गोलेला पण काही कमी नाही करी.
बोलो ना दो शब्द.
आपका एड्रेस बोलो थोड़ा.
कमी नहीं होएगा गोवा में, कमी नहीं.
आकडा आणते तू.
मंगेशी सबसे सस्ता.
एक प्लेट खाना 500 का है, काजू तुमको 300 में चाहिए. हाँ.
120 में खाना खाया क्या? झूठ बोल रहे हो आप?
120 में मीठा मीठा खाना खाया हमने,
पहले बोलते नहीं थे, अब बोलने लगे.
अब बोलने लगी है.
ए मेरा यसू.
भाई कुछ भाई ओपनिंग झाले दुकान. भाई काय बोल आपले दोन शब्द.
दो शब्द.
दो शब्द.
कैसा लगा आपका इतना?
क्या बोलूं?
हम
ऐसे मत दो, इसको उड़ा दिया गोवा में आके सब.
असा नाही, त्या मी काय सांगा तुला?
उनको बोलो कि इतना काजू
आपका मैंने जाम लिया वो काजू बीजू, तो आपको कसा वाटा?
इतना धंधा हुआ तो कैसा लगा आपको?
क्या कितना धंधा करवाया तुम लोग, अपना बोल दो. 10,000 करवाया लोग.
मग काय दे फ्री मध्ये.
वक्रतुंड ऑर्केस्ट्रा अपना नाम है.
10,000 नहीं, 5-6 हजार करवाया.
ज्यादा हुआ ना.
बाईने नवीन दुकान टाकले.
ओ एक दे चकरेला दे.
त्याला सांगितलं कामाला रे का, तर सांगते नको सांगते तर बरं कवर देईल.
एक पैकेट ले लो, कम करके.
एक ही दे दो.
दे सांगते 150 रुपये. 150 रुपये बरं नको, मग परवडणार नाही. काय साहिल, परवडेल का आपल्याला 150? नाही ना, नको ना, नको नको जमासा नाही मानते बालदा. काय वाटलं तुम्हाला?
कैसा लगा?
मला ठीक बात है.
ठीक वाटेल ना? हा, मग येतो आम्ही पुढच्या वेळेस परत येऊ ना?
ओ, इथे ना.
नहीं नहीं, अरे यार.
ओ, ये बघ,
भाई, भाई, ठीक है नहीं.
70 का है, 50 मांग रहा है फ्रेंड से, इसको फट रहा है 50 में.
हो सेठ है हमारा, सेठ है.
अरे इतना लिए तो कुछ देना मांगता ना फ्री में.
नहीं दिया ना.
अरे एक दिन नहीं तो इसमें तेरा सब चला जाएगा.
700 वाला कितना में दिया पता है ना? 650.
थांब ना पण.
नहीं आएगा बॉस.
आएगा, चल.
चलो घेलो ला आपले.
ए रंग चलो.
ठीक है, जाओ.
चलो मिलते हैं हाँ?
ये लो, ये ले जाओ मसाला का खाओ.
चलो बाय हा. चलो.
ओके.
आता आमची सर्व शॉपिंग झालेली आहे. सर्वांनी घेतले ना रे काजू?
आणि समोरून सीताफळ आलेली आहेत.
हा. तर सर्वांनी काजू वगैरे घेतल्या. आता आम्हाला जायचं आहे. कुठे जायचं रे? कुठे जायचं मला नाही माहित. निलेश भाऊ कुठे? आता कुठचा प्रवास आहे?
आपला पुढचा प्रवास बसमध्ये.
बसमध्ये पण नक्की. संकेत भाऊ कुठे जायचं आहे आता आपल्याला?
आता आपल्याला जायचं आहे बस पार्किंग मध्ये.
हा, नाही मग कुठे जायचं असं बसमधून?
नंतर बघूया आपण. आता शांतादुर्गा पाहण्यासाठी जाणार आहोत.
हा बघूया, अजून आमचं फिक्स नाही मिळत कुठे जायचं ते.
हा. नंतर आम्ही डोनोपावला पाहणार आहोत.
पण जातील. हा सर्व पाहणार आहेत आपण.
संध्याकाळचा कार्यक्रम असेल झिंगा.
हा आपण जाणार आहे काय, कुठे जाणार आहे आपण?
आपण जाणार आहेत कसिनो मध्ये.
कसिनोमध्ये जायचं आहे आपल्याला संध्याकाळी हा?
सुंदर असा सोहळा पाहण्यासाठी.
हा तर आपण डान्स वगैरे करूया संध्याकाळी. ए संकेत भाई याच्या काय रे हाय द्राक्ष का? हा आलो. तर आता आम्ही जात आहे द्राक्ष घेण्यासाठी. तन्मय भाऊ किती घेतले तुम्ही? दाखवा जरा.
1.5 KG.
1.5 KG घेतले काय? तुम्ही किती घेतले?
3 घेतले आज. आता विचार बघू पुढे काय.
हा बघूया. साहिल भाऊ किती घेतले? 2 किलो. चला आता दुसरं काही काजू एअर घ्यायचं आपल्याला वाटते. द्राक्ष. आता काजू वगैरे घेतले, आता द्राक्ष घ्यायला लावले. भाई किती किलो घ्यायला लावले द्राक्ष तुम्ही? 1 kg. मला पण घ्यायला लागतील.
कुणाल भाऊ, द्राक्ष नको का तुम्हाला? नाही. हा.
तुमको 1 किलो चाहिए ना, बना के देते हैं, 5 पैकेट देते हैं. 150 का देता है. 150 का नहीं होता, 200 ग्राम लास्ट है, मैं बनाता हूँ उसमें.
ये है मेरा 5 पाकिट. दे भाई आपले. चला येतं बाय. चला रे दादंद, उठा.
आपको काजू नहीं चाहिए हो?
चलो.
ले लो भाई, अच्छा है.
तर आता पुन्हा एकदा आपलं दुसरं लोकेशन आहे. संकेत भाई, कोणता लोकेशन आहे आता?
तर आता आपला आजच्या दिवसाचे शेवटचा पॉईंट आहे डोनो पावला.
हा, डोनो पावलाला जायचं आहे आता आपल्याला. तर आपली सर्व मंडळी बसलेली आहे बसमध्ये. आता लवकरात लवकर जाऊ द्या आणि उतरवू द्या, कारण की गरम पण खूप करते. काय तन्मय भाई, गरम करते का तुम्हाला?
बहुत.
बहुत ना. चला मग आता भेटू आपण तिकडंच. कोठं रे, कोठं कोठं त्या?
डोनो पावला.
लोनो पावला. चला.
भोवती फुलायली सायलिया बागेचा कोण माली, तो मालिया बागेचा कोण माली. हे वटाला लाली कानाला वाली, माही दिसतय ती निंब भाली, ओ माही मना दिसतय ती निंब भाली.
आपण आलेले आहेत मिरामार बीचवर.
सेम आपला शिरगाव सारखा हा किल्ला आहे.
हा, शिरगावचा किल्ला वाटतो सेम. चला जाऊन बघूया आपण.
शिरगावचा किल्ला वाटतं.
संकेत भाऊ, तुम्ही किती वेळ आलेले आहेत?
आम्ही 17-18 वेळा साधारण इथे येऊन गेलेलो आहोत.
हा.
पाहू शकतात आपण समुद्रात एक किल्ला दिसतोय सेम.
हा. हे संकेत भाऊ जे आहेत ना, ते ट्रिप घेऊन येतात.
दरवर्षी आम्ही इथे येत असतो ग्रुप घेऊन.
हा, आज आमच्या सोबत आलेले आहेत. धन्यवाद.
हा, धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आल्याबद्दल.
हे बघा, आपली गँग पुढे पुढे चालले आपल्याला सोडून.
नमाना सोडून गेली गो.
तर माझी चार्जिंग पण संपले आता. पुढचा Vlog कंटिन्यू करता येईल का माहिती नाही. ऍडजस्ट करू आपण काहीतरी.
पण आम्ही घेण्याचा प्रयत्न करू.
हा, तर बाई नागलाई कानांची घेवाला बायको शाटा कानांची का राहण.
आता आम्ही चाय बी पिऊ.
हा, शेटला पाहिजे काय?
बायकोची नाही शेडला पाहिजे त्याच्या बायकोला.
घ्या घ्या कोणची तरी बायकोला या नको. इधर फोटोशूट चालू है फिर से. तर गाईज, आता आम्ही मिरामार बीच फिरून आलेले आहेत आणि आता डायरेक्ट आम्ही रूममध्ये आहेत आमच्या. माझी मोबाईलची चार्जिंग संपलेली, त्यामुळे मी दाखवू नाही शकलो जास्त. तर आता आपल्याला जायचं आहे बीचवर, ते पण तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघतच राहा. कसं आहे.
ते जाऊ नका, हा Vlog बघत नक्की बघा तुम्ही.
हा, आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा आपला समजून, दुसरं काहीच नाही.
ठोकून लाईक करा.
हा बघा, साहिल सांगतो याच्यासाठी करा.
ठोकून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
दबाके ठोको. तर गाईज, आता आम्ही निघाले बीचवर जाण्यासाठी. तर आमची काही माणसं आली नाही, आम्ही चारच जण चालले आहेत. ते बसले आहेत पार्टी करण्यासाठी. तर आम्ही चारच जण आहेत.
पार्टी केली आम्ही, चाललो आता.
हा, आम्ही त्यांच्या अगोदर पार्टी केली, आता आम्ही चाललो बीचवर.
जरा नाचतो.
जाऊन बघतो. हा बरं, आता नाचून वगैरे येऊया आपण.
थोडा एन्जॉय करून येतो आम्ही.
नको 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 नको, अजिबात नको.
नो ब्रो, चला जाऊन बघतो आता काय समस्या आहे ती बीचवर.
आलता हंग टॅटू आला मधील.
अख्खा ती विचारते, अरे आलोय तेव्हा टॅटू कर, टॅटू कर.
कवरे टॅटू कर.
हे का आम्ही पुसलोय बीचवर. हे बघा, कमर पारी वाटते अडाचा, एक नंबर. अरे मधीन जावसा का?
हा जावाचा डायरेक्ट
जावसा ना आई पोरांक नाचायला जावा सांगते. तर बरं बघू चला. तर गाईज, आता आम्ही नाचून वगैरे बाहेर आलेले आहेत.
चाललो आता, आता आंघोळ बिंगोल करतो आणि झोपतो मस्त.
तर आता आम्ही रूमवर जातो आणि आंघोळ वगैरे करतो आणि मग झोपतो आता डायरेक्ट. आता उद्या आपण भेटू. तर आमचा Vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हा पण काही नक्की हा, लाईक शेअर सबस्क्राईब.
हा, नक्की करा. तर चला आता आपण पुढच्या Vlog मध्ये भेटू. तोपर्यंत सी you later.